राहिलेले जे इंटरनल पाईपलाईनचे काम आहेत ते जवळजवळ ऐंशी टक्के सर कामं झालेले आहेत.
तर पाईपलाईन असेल,
थोडेसे कामं आहेत ते पावसाळ्यानंतर सुरू करू.
पाईपलाईनचं काम इंटरनल झालंय सर. फक्त आपण पावसाळ्यामध्ये आपणच त्यांना थांबवायला लावलं होतं, कारण इथं भयंकर प्रॉब्लेम येत होते आणि काही लोक राजकारणही करत होते त्या.
बाकीचे झालं.
राजकारण करणारा शुभेच्छा देऊ टाका, करू दे त्यांना राजकारण, पण आपण आपलं काम चालू ठेवायचं.
कामाशी
कोण करत असेल तर पोलीस घ्या बरोबर.
नाही, जनतेतून रोष वाढत होतो नगरपालिकेवर पाईपलाईनमुळे
कशा संदर्भात?
ते गारा झाला होता भाऊ, चिखल झाला होता
किंवा खड्डे झाले.
हो, ते उद्या ना गारा झाला तुम्ही टेंडर करा, मुरुम टाकून द्या.
थोडासा.
रस्ते तर आपल्याला करायचेच आहे, रस्ते थोडी सोडायचे.
बरोबर.
आपण प्रत्येक रस्ता करून देणार. पण आता एक अडचण तुम्ही लोकांच्या लक्षात आणून दिली पाहिजे की ज्या दिवशी पाईपलाईन एखादी मंजूर होते किंवा एखादी योजना याची मंजूर होते पाणी पुरवठ्याची, त्या दिवसानंतर आपल्या रस्त्यांची कामं नाही करतायत. रस्त्याची कामं मंजूर असूनही करू शकत नाही आपण, कारण ते पूर्ण पाईपलाईन टाकल्याशिवाय आपल्याला परत रस्ता खोदता येत नाही. त्यात आता तुमची अजून ड्रेनेजचं आपण अंडरग्राऊंड ड्रेनेज प्रपोज केलं आहे, ते पण आपलं मंजूर आहे.
हो, तोही आपण प्रपोज केलेला आहे.
म्हणजे एक जास्त असं पंधरा वीस दिवसात अंडरग्राऊंड ड्रेनेज मंजूर होऊ शकतं. तर ते सगळं झाल्यावर एखादा एकाच वेळी रस्ता खोदला पाहिजे, चार वेळी खोदला पाहिजे.
एकच वेळ.
आता गेली मेन रस्ता चांदणी चौकातला तो खोदल्यामुळे काय त्रास होतो तो सगळ्यांना समजतो. तर मग शेवटी काही पण नवीन काम करताना थोडाफार त्रास सहन करावाच लागणार. काही दिवस, एक वर्ष त्रास होईल, पण मग पाणी आपण मुबलक पाणी होईल, ड्रेनेजचा विषय संपून जाईल, म्हणजे ते गावामध्ये घाण कचरा किंवा ते डास ते प्रादुर्भाव कमी होऊन जाईल. या सगळ्या गोष्टी ज्या आपल्या नवीन सरकारच्या माध्यमातून आपण देण्याचा प्रयत्न करतो आपल्या शहराला, शहराच्या विकासामध्ये गती देणारा किंवा भर टाकणारा विषय आहे. राजकारण करणारे करू द्या, त्याला काय अर्थ आहे.
मग ते इथे येऊन शो ऑफ करतात. त्यांना टी एस आम्ही आम्ही मिळवून दिला आहे, संजय संजय कुमार आम्ही केला आहे, म्हणजे काही काही बरडता इथे येऊन.
हा ठीक आहे, कोण त्याला भरणारे कोण थांबवू शकतं का?
पण यांनी कॉन्ट्रॅक्टरने उत्तर दिलं पाहिजे ना.
कॉन्ट्रॅक्टर काय उत्तर देईल?
आपल्याला काम आपल्याला काम करायचंय फक्त, काम करून संपवायचं आपण दुसरं
कॉन्ट्रॅक्टरचं काय करून आला? कॉन्ट्रॅक्टरचा काय विषय आपला? म्हणजे
ते सांगता टी एस आम्ही मिळवून दिला, संजयचा संजय कुमार आम्ही केला आहे. त्याला लोकांमध्ये तो चुकीचा मेसेज जातो.
संजयचा कुमावत आम्ही केला.
कोणी काय बोलावं तो त्यांचा रोल आहे आणि आपल्याला काही लागण्याची गरज नाही.
आपण असे तीन पण लोकांना काय उत्तर द्यायचं?
आपल्याला
ते तीन आण्याचे लोक आहे, रेकॉर्ड करायला लावा कोणाला, मी सांगतो त्यांना, जे असे बोलता ते असं कोण बोलता, यांची काही जास्त लायकी नाही आहे.
उलट उलट त्यांना व्हॅल्यू येते आणखी.
गावाच्या विकासासाठी प्रयत्न करणे ही तुमचा प्रयत्न पहिला प्रायोरिटी असली पाहिजे. आपण राजकीय लोक म्हणून किंवा त्या गावाचे लोकप्रतिनिधी म्हणून आपण तो प्रयत्न करतोय.
मग तुम्ही एवढी मेहनत घेऊन तो महत्वाकांक्षी प्रोजेक्ट तयार करून आणला आणि हे जर का लोकांचा गैरसमज तयार करत असतील तर त्याला कुठेतरी थांबलं पाहिजे होतं.
गावाची ठीक आहे, जाऊ दे. त्यांची त्यांची चर्चा करण्यात आपण वेळ खर्च होतो असं मला वाटतंय.
काम करा. आपण आपल्याला.
आज हे थंडी होईल.
तर आता
तो कन्सल्टंट वरून एक
बोला, कन्सल्टंट तुम्ही म्हणजे भयंकर आहे.
एक फक्त भाऊ एक.
कन्सल्टंट कुठला पण असो, मी सरकारला सांगणार की पीएमसी बीएमसीच्या लफड्यात पडू नका, आमची स्वतःची यंत्रणा आहे सगळी सगळी. तुम्ही बोला, काय म्हणणं आहे तुमचं?
सर, आपली गावातली कामं जवळपास डिसेंबर एंडपर्यंत पूर्ण होत आहे. फक्त राहिला हेडवर्कचाच विषय, तर तो पावसाळ्यात त्याला जून एंडपर्यंत ते संपू शकतं. पण जी आपली अमृतची जी योजना आहे ती मार्च अखेरीसच संपते, त्यामुळे साहेबांचं असं म्हणणं होतं की ती मार्च अखेरीपर्यंत आपली जी अखेर पूर्ण झाली पाहिजे. आणि आपलं मेजर काम त्याच्या रिलेटेड आहे, पंप सप्लाय वगैरे.
आता आपल्याला एक टार्गेट मिळालं आहे, त्याला तुम्हालाही विनंती, कॉन्ट्रॅक्टरला विनंती, सीओना विनंती, तुम्ही ते टार्गेटच्या पहिला अचीव करण्याचा प्रयत्न करा.
हो सर. हो सर.
शेवटी नाराजीमध्ये सावधा पण आहे.
हो.
माननीय उपमुख्यमंत्री नगरविकास मंत्री जे आहे त्यांनी पण रिव्ह्यू घेऊन नाराजी व्यक्त केली आणि माझ्यावर नाराजी व्यक्त केली की तू लक्ष देत नाहीये. आता आम्ही नेहमी सीओच्या कॉन्टॅक्टमध्ये राहून कुठपर्यंत आला कुठपर्यंत आला, राजूभाऊंच्या कॉन्टॅक्टमध्ये राहून, परदेशींच्या खानसाहेबांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहून आम्ही विचारत असतो काय चाललंय. तर आम्हाला जसं तुम्ही आला ते म्हणतील तर आम्ही जर आठवड्याला येतो कुठपर्यंत काम झालं बघायला, हरकत नाही. पण कामाची तर जबाबदारी आपली स्पीड वर असला पाहिजे. तुम्ही ज्याप्रमाणे आता मांडलं तर ते नदीपात्रातल्या त्या सोर सोर
नदी पात्रातल्या जागेचा विषयच आहे त्याच्या तो सर त्यांचा पार्ट.
हो ना, हो ना, चालेल साहेब. तिथे जाण्यासाठीचा रस्त्याचा जो अप्रोच आहे ना, तर मटेरियल घेऊन जाण्यासाठी खूप अडचण येते साहेब. ते जर सॉल्व्ह झाली तर जो पण आता नवीन पर्याय आहे तो आपण
नाही, ट्रॅक्टरने नेऊ शकतो ना आपण.
ट्रॅक्टर पण जात नाही साहेब, ट्रॅक्टर पण जाऊ देत नाही.
ट्रॅक्टर ट्रॅक्टर नेऊन देण्याची जबाबदारी माझी, मी येईन तुमच्या बरोबर स्वतः.
ट्रॅक्टरने वगैरे
तुम्हाला तुम्हाला आमच्या इथल्या प्रॉपरच्या लोकांची मदत लागेल, तुम्ही घ्या मोठेपणाने.
मी घेतो साहेब.
ज्यांनी संजयला संजय कुमावत केला अशाच लोकांच्या नादी नका लागू. ही लोक जी आहे ही मंडळी तुम्हाला इथे भयानक मदत करेल, जे बियॉन्ड लिमिट जाऊन करेल. आणि प्रॉपरच्या लोकांची मदत आपल्याला घ्यावंच लागणार आहे.
साहेब.
मग ते मंगळवाडी गावातले असतील, राजूभाऊ असतील किंवा इथल्या लोकांची मदत शिवाय थोडीच होणार आहे.
सर, बेसिकला विहिरीच्या जागेचाच इश्यू आहे. आता तुम्ही प्रत्यक्ष एखाद्या वेळेस जर आपल्याला शक्य झालं तर जाऊ पण पण दोनदा आपण पूर्ण प्रयत्न केला, पूर्ण ताकदीने राजूभाऊंना माहिती आहे.
सर ऐका ना, कॉन्ट्रॅक्टर मध्ये
पण तरी सुद्धा काय झालं की त्या ठिकाणी पाण्याचं इतकं प्रेशर आणि फुल पाणी असतं आणि जागा नाही आहे. म्हणजे इव्हन कॉपर डॅम करायला सुद्धा मला कुठेच फिरायला मध्ये जागा नाही, मटेरियल अवेलेबल नाही. साधा साहेब दोन एक ट्रॅक्टर मुरुम जरी आणायचं तर कुठून आणायचं आहे, कुठून आणायचं ते सांगा.
मांगलवाडीतून, मांगलवाडीतून नाही, म्हणजे तिथपर्यंत बाहेरून आणायचं.
नाही, मांगरवाडीत पण कुठे मुरुम आहे? नाहीच नाही, पण बाहेरून कुठून आणायचं आहे?
हो, बाहेरून आणायचं.
डायरेक्ट पालला जायचं सांगतात आम्ही कुठे परमिशन काढले, पॉसिबलच नाही साहेब.
कशाला करायचं पाला, कशाला करायचं पाला द्यायची? माझ्याजवळ आहे ना बाय वरंगा फॅक्टरी,
नाही, पण तितकं अंतर मग सगळ्या गोष्टी पॉसिबल नाही ना.
ते अंतर पालपेक्षा अंतर हे कमी आहे. हे काय झालं कुमार साहेब, ते बरोबर आहे.
पण या सगळ्या गोष्टीचे प्रोव्हिजन करणे वगैरे अवघड विषय
आपण त्याच्यामध्ये ते काय ते करूया, रेड असेल वगैरे ते करूया. त्यासाठी आम्ही आम्ही पण विनंती करू, तुम्ही पण प्रस्ताव पाठवा, म्हणजे हे पाठवतील. पण आता ह्या तालुक्यामध्ये मुरमाच्या खदानी खूप कमी आहे.
नाही सर.
ऐनपूरला एक आहे, ऐनपूरहून तुम्ही उचलू शकता किंवा माझ्याकडे इकडे वरंगामध्ये आहे, तर ठीक आहे,
नाही साहेब, दोघं वेळेस फुल प्रयत्न केला, म्हणजे विहीर करण्याचा फुल प्रेशरने प्रयत्न केला, म्हणजे अगदी ते कुठलंच कुठलंच हे केलं नाही.
मी केला साहेब, पण आता कसं आहे, थोडा त्रास होणारच आहे तो विहीर करायला.
नाही, तुम्ही पण तुम्ही पण पाहिलं की आपण फुल ताकदीने काम केलं.
हो हो, मी होतो स्वतः.
पण साहेब त्याचे एक रुपया पण मिळणार नाही, तो पण बाजू बाजूला ठेवा, पण आपण फुल आपले प्रयत्न शंभर टक्के राहिले. परंतु जागेचा इश्यू असा आहे आणि पाण्याचं प्रेशर इतकं असतं आणि आजूबाजूला कुठे स्कोप नाहीये. जर कलेक्टर सरांनी आता एक नवीन जागा दाखवली ना साहेब, तर तिचाही एकदा प्रयत्न करू, पण तोही आता लगेच शक्य नाही. पावसाळा थांबल्यावरच आपल्याला लक्ष घालावं
आता संपलंच ना, दोन एक महिना राहिला पावसाळा.
लागेल. ओके आहे साहेब,
सप्टेंबर महिन्यापर्यंत आपण ते आपलं पाव सप्टेंबरपर्यंत, हा ते तर आहे.
मी सप्टेंबरला नाही साहेब, पावसाळा संपल्यावर तिथं पाण्याची परिस्थिती पाहूनच काम करतो.
बॅकवॉटर आहे तिथं जर धरणाची जर लेवल खूप वाढली तर मग परत अडचण होईल.
म्हणजे आपण काम केलं असं नाही, दोनदा फुल प्रयत्नाने काम केलं आपण असं करून
विनंती असेल की ही योजना करताना त्याच्यात दहा टक्के रक्कम आम्हाला टाकायची आहे नगरपालिकेला, आणि नगरपालिका आमची कवर्ग उत्पन्नाची बाब खूप कमी आहे, तर एक विशेष बाब म्हणून तुम्ही आम्हाला ते फक्त तेवढं
ते करू तो प्रस्ताव.
माननीय मुख्यमंत्री एवढा
वैशिष्ट्यपूर्ण किंवा
तुम्ही काय करा, प्रस्ताव तर पाठवा, प्रयत्न करू दे, मग काय करायचं पुढे ते पण बघू. ते दहा टक्के रकमेचं काय करायचं हे पण बघू.
आणि त्याच्याशिवाय त्याच्याशिवाय आमचं मा म्हणजे पुढे आणणारच नाही काहीच ते मंजूर झाल्याशिवाय.
पाचच साहेब, तुम्हाला पाचच टक्के आहे.
आपण आपण साहेब
ते आलेल ना. तुम्ही असं आजच हत्या टाकून जमणार नाही. तुम्ही प्रस्ताव प्रस्ताव टाकला काय काही
नाही नाही अध्याय नाही भाऊ, पण जे खरं मुद्द्याचं आहे तेच सांगतो, कारण बाकीच्या गोष्टी समजा तुमच्या इच्छानं होऊन जातील, पण ते
हे पण करून देईल मी. मी सांगतो, माझा शब्द आहे, मी शब्द देतो तुम्हाला, नाही तर मी पाहिजे काय करायचं होतं. पाचच टक्के रक्कम
तुम्ही शब्द द्यायच्या आधी भाऊ मी यांना काय सांगितलं ना, आपण चंदू भाऊकडे जाऊ.
यांनी सांगितलं, पाचच टक्के आहे, पाच टक्के रक्कम आपण उपलब्ध करू. कशी करायची मला सांगा, मी करेन. ठीक आहे, सरकारला सांगू आपण, सरकार करेल, नाहीतर मी पाहिजे काय करेल.
सर ते बाकी ठिकाणी पाच टक्क्याची प्रोव्हिजन केली, आपण लोन मिळतं आपल्याला विदाऊट इंटरेस्ट मुमताज. बाकी सगळ्या नगरपालिकांनी प्रोसिजर केली आहे.
मुमटाचं असतं
आपण जर सूचना केलं सीओ सरांना, सगळ्यांना ते देत आहे, स्कीमसाठीच आहे.
तयार केलंय सर, पण आता प्रशासक साहेब थोडे इकडे म्हणजे बिमार होते काही पंधरा वीस दिवस अजून ते रुजू झाले नाही.
प्रशासक कोण आहे?
काकडे साहेब ते बिमार आहे.
लोन घेतले पैसे द्यावेच लागतील नगरपालिकेला. लोन घेतलं की पैसे द्यावेच लागतील.
पैसे तर परत द्यावे. दुसरा स्कोपच नाही, कुठेच पैसे नाही देतच नाही.
ते आता आपण करूया ना, काय करू आपण दोघं तिघं आता हे लोनसाठी पण जाऊ, सरकारकडून काय मदत मिळते त्यासाठी पण जाऊ, आणखी माझ्या डोक्यात काही आहे ते पण करू. मग काही गोष्टी ज्या आहेत ते पाच टक्के रक्कमेवर नका अडकू, आपण पुढे जाऊया. पाच टक्के रक्कम करूया आपण, ते करू, कोणत्याही परिस्थितीत करू. पाणी पुरवठा योजना ब्रेक लागणार नाही किंवा त्याला अडचण येईल असं काही होऊ देणार नाही. आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी ते मला परवा सांगितलं की तुम्ही बरोबर करा, कुठेच अडचण येणार नाही. वैयक्तिकरित्या मी हा पाच टक्केचा मी विषय जी चर्चा केलेली आहे, त्यांनी सांगितलं तू प्रस्ताव तर येऊ दे. परवाच विषय झाला ना, तीन दिवसापूर्वी विषय झाला, तिथून कलेक्टरला फोन लावा सांगितलं मी त्याला, मिटिंगला कलेक्टरला बोला मिटिंगला. आज कलेक्टर आहे तर टीपीसी आहे आणि आज मिटिंग लावली आम्ही. एवढं ठीक आहे ना. आता आता आपण पुढे जाऊया. आता विहिरीचा विषय आपण समजून घेतलेला, फक्त अंतर्गत पाईपलाईन कशी आपल्याला करता येईल ते करून घ्या. इथून तर त्या हेडवर्क पर्यंत जी पाईपलाईन ते ते करून घ्या. तुमची पाणी टाकी त्यांनी सांगितलं झालेलं आहे, आणखी काय असेल ते सांगा.
वॉटर अडचणीचं काम लाईट म्हणजे वेळ जातो टाकीलाच भाऊ, ते रेडी झाले.
पाईपलाईन आपली ऐंशी पाईपलाईन साहेब आपली ऐंशी टक्के झालेली आहे. ट्वेंटी पर्सेंट जी अडलेली होती ती एन एच आयला होती. त्या आता सी एम साहेबांनी त्यावेळेस निर्देश दिले आणि दुसऱ्या दिवशी मी एन एच I वाल्यांना कॉल केला होता, तर ते आले होते परवाच्या दिवशी. आमचा कंबाईन सर्वे झालेला आहे. त्यांनी त्याच्यात काय जागा आपली मंजुरी देत आहेत बोलले ना?
हो, ते दहा ते बारा मीटर सोडून होते म्हणतात ते सगळं थोडंसं तिथे दुकान.
हो.
वगैरे येते.
नाही, पण ठीक आहे ना, म्हणजे होऊन जाईल ना, काही अडचण नाही ना.
हा, परमिशन मिळून जाईल.
तर ती परमिशन मिळाल्यानंतर बाकीचे ट्वेंटी पर्सेंट आपले पाईपलाईन वगैरे वर्क होऊन जाईल सर. आपलं मेजर वर्क जे अडलेलं राहील ते ते तिथलंच राहील.
ते होईल.
आपल्याला फक्त ते क्यू I P वगैरे लव- लगेच द्यावं लागतं. तुम्ही तसे इन्स्ट्रक्शन दिलेल्याच होत्या.
हो.
तर आपल्याला रिमेनिंग पाईपलाईनचं जे आहे त्याबद्दल नाही
मग तुम्ही मामलेवाडीपर्यंत पाईपलाईन घेऊन गेले का?
नाही, बाकीची लाईन चांगली आहे. आपल्या याच्यात फक्त अकराशे मीटरच नवीन टाक टाकायचे
इंटरनल आहे.
रेल्वे खालची नवीन टाकले.
आणि गावात चौतीस किलोमीटर लाईन होती. चौतीस पैकी अठ्ठावीस किलोमीटर कंप्लीट पण होऊन जाईल. फक्त ते पाच सहा किलोमीटरची आहे. थोडंसं आता आपण एक एक फेस्टिवल जाऊ द्या, दसरा वगैरे दिवाळीला, एक महिन्याभरात ते संपून जाईल.
पण हे जे एन एच आयशी रिलेटेड वर्क आहे ना, त्या
ते पण तुम्हाला फंड त्याचे साहेब चार्जेस भरायचे आहेत. तुम्ही एन एच आयचे पण चार्जेस भरल्याशिवाय तुम्हाला परवानगी मिळणार नाही.
नाही, एन एच आयचे चार्जेस आम्ही भरू, एन एच आयचे चार्जेस
नाही साहेब, ते कोथरूड रोडची मी सांगितली त्यांना कशी करायची तर.
हो.
पैसे भरल्याशिवाय सर, मी फॅक्ट फॅक्च्युअल सांगतोय,
कोथरूड रोडची खोदायची गरज नाही.
परमिशन करायची रोडला, कोचूर रोडला परमिशन करायची.
त्यांचे पैसे भरल्याशिवाय ते आपल्याला परवानगी देत नाही. कितीही बोलले ते
नाही तर त्यांचे पैसेच भरायचं काम नाही आपल्याला, त्यांची रोडच फोडायचा नाही आहे कोथरूड रोड.
तरी सुद्धा मॅडम लागणार आहे ना आपल्याला.
हा, परमिशन पॅरल
परवानगी लागेलच तरी
हो,
परमिशन नाही तो पण
रोड न फोडता.
परवानगी कशाला लागणार आहे?
नाही, पॅरलल.
रस्त्याच्या बाजू पॅरलल घेऊन जाण्यासाठी,
त्यांना त्याचे पण
हा,
हा, त्याच्यासाठी पण घेतलं आपण जर नॅशनल हायवेची इकडे त्यांना प्रपोजल टाकलं.
त्याच्यासाठी पण
त्याचे पण चार्ज राहतात, तर त्यांची डिमांड आलेली आहे, ती
आपलं
रोड फोडणार नाही
म्हणजे त्या
आपण पेड केल्या.
बाजूला पण द्यावा
त्या रस्त्याच्या त्याच्या मीटरच्या पलीकडे पण घेऊन जाण्यासाठी चार्ज लागतो आपल्याला.
आपली जागा ना मग बाजूला.
हो हो सर, हो सर.
पन्नास मीटर मध्ये पूर्ण काम
रस्त्याच्या सेंटर पासून पंधरा मीटर पर्यंत आपण पंधरा मीटर पर्यंत परवानगी देता आणि ती चालले आपल्याला चार्ज भरावा लागतो सर.
इतके पैसे दिले, पैसे पैसा माहिती आहे का? लाखो काय लाखो
त्याचे चार्ज हो नवीन
चार्ज भरावा लागतो.
नऊ ते खूप पैसे होऊन जातात त्यांचे.
पण ते पॅरेलल लाईनला कमी आहे.
आणि हा पूर्ण पूर्ण पॉलिसी
किती पैसे झाले होते मॅडम त्यांचे?
नाही, पॅरेलल लाईनची कमी एक लाखापर्यंत सांगितलेलं
डिसिजन आहे. सगळ्यांना.
नाही, आपण ते आधी दिलं होतं प्रस्ताव, त्याले पैसे किती दिले होते त्यांनी आपल्याला पत्र क्रॉसिंगसाठी?
आहे. अं, फक्त क्रॉसिंगसाठी ना, एक लाखाचं, एक लाख क्रॉसिंगचे.
ते देऊन देऊ ना, एक
क्रॉसिंगची
हा, ते करून
लाख
पण पुश थ्रूची परवानगी
करून
आणि मेजर आहे तो
देता.
पुश थ्रूची परमिशन आहे.
आपलं रेल्वे क्रॉसिंग होत नाही
बस स्टँड जवळ
तुम्ही मागे
तो मोठा विषय आहे.
येते, पुश थ्रू मेथडने खालून पाईप टाकून करायचं.
रेल्वे क्रॉसिंग हा सगळ्यात मोठा विषय आहे,
तो संपवला आपण.
रेल्वे क्रॉसिंग संपलं भाऊ.
सगळ्यात मोठा विषय तो.
हो.
मला बोदवडला माझी पाणीपुरवठा योजना जात असताना आठ महिने मी पैसे भरून नाही मिळाले. आठ महिने पैसे भरून मी स्वतः जीएम कडे चार चक्रा मारल्या. शेवटी त्या टायमाला अरविंद सावंत आणि मिनिस्टर त्यांना घेऊन गेलो मी. त्यांच्या याच्यात बैठकला त्या टायमाला मिळाले. ते पहिले थोडं विषय आपल्या अभिनंदनाचा विषय.
नाही, आमची होतीच ना भाऊ आधी ऑलरेडी पहिले लाईन होती ना,
औपचारिक काम आहे सर.
तुमची ऑलरेडी आमची पण होती ना,
नाही तरी
लाईन असून सुद्धा
तेव्हा शहाण्णव ते दोन हजार सहा
परवानगी
आपल्याला
पर्यंतची पाईपलाईन होती,
परवानगी
तरी परमिशन.
क्रॉसिंगला खूपच त्रास कार्यक्रम लंबा आहे.
ती बी रिन्युअल केली.
आमच्यावर जास्त प्रेम आहे.
आणि विशेष म्हणजे बोगद्यातून घेऊन जायची होती ती त्या, आणि आम्हाला काही त्याचे रेल्वे ब्रिज तोडायचा नव्हता, काय करायचं नव्हतं, असं सगळं असतानाही ब्रिजला धक्का लावायचा नव्हता, त्या पटरीच्या खालून घेऊन जायची नव्हती, असं सगळं असतानाही सहा महिने सगळे त्याची क्युऱ्या पूर्ण केल्यावर सहा महिने लागले. ते पण मी सुरू झालो कंटिन्यू तेव्हा कुठेतरी झाली ती.
मेजर प्रॉब्लेम आटून गेला आपला सगळा.
नाही, ही ही स्कीम पण भाऊ तुमच्यामुळेच तर मंजूर झालेली आहे का ती पूर्ण तुमच्यामुळेच त्या तुमच्या तिच्यात व्हावी आमची अशी अपेक्षा आहे.
हा मेजर प्रॉब्लेम आहे. अरे आत्ता करू आपण तुमच्या ह्याच्यात नाही तर माननीय मुख्यमंत्र्यांना
हा.
अजून दुसरा कार्यक्रम घेऊ आपण.
त्याचे टार्गेटेड आहे, याला जे केंद्राचे पैसे रिटर्न जाणार आहेत ते रिटर्न नाही गेले पाहिजे आणि त्याची योग्य विल्हेवाट लागली पाहिजे, योग्य पद्धतीने उपयोग झाला पाहिजे. हा माननीय मुख्यमंत्री महोदयांचा त्याच्यात हेतू आहे. तुम्हाला मी सांगितल्यापेक्षा यांना विचार, वरतून वातावरण तपलं आहे ते.
हो.
त्याच्यावर मला रिपोर्टिंग तुम्ही जी आज मिटिंग झाली त्याची मिनिट्स द्या मला, ते वरती मेल करावं लागते.
मेन आपण साहेब यांना मे पर्यंत मुदतवाढ दिलेली आहे, परंतु आपण मार्च पर्यंत संपवण्याचा प्रयत्न करू.
मार्चच्या एक महिना पहिला संपली पाहिजे.
फेब्रुवारीपर्यंत
ते आता मी पण पाठीमागे लागतो, बघूया काय.
वर्किंग कंडिशन असली तर दोन महिन्याचंच काम आहे तुम्हाला.
वर्किंग कंडिशन निर्माण करू आपण नसली तरी.
मे पर्यंत तर होते ना साहेब, आरामात होतो. मार्च नंतर तर येणे
हा, ते तर होईल, पण आता
विहिरीला विहिरी करायला किती दिवस लागतील समजा बांधायला काम सुरू
तुम्ही
दोन महिने दोन महिने
झाल्यावर?
बांधायला पण दीडच महिन्यात तुम्ही बांध, फक्त
दोन
मग काही प्रॉब्लेम नाही.
तुम्ही बघितलं आपण दोघं तर विहीर पूर्ण खोदली, परंतु पाण्यामुळे आपल्याला पुढे सरकता नाही आलं.
हो हो नाही, मी मान्य करतो, मी होतो, मी मान्य करतो तुम्ही केलं असं नाही म्हणत मी, तुमची तक्रारही करत नाही की
म्हणजे आपण प्रयत्न केले नाही असं नाही, म्हणजे हा नाही
पण पण
बा
नाही केलं, आपण प्रामाणिक प्रयत्न केले.
ऐका, तुमच्या लक्षात आणून देतो मी एक विषय. आमचे पण शेती जी आहे नदीच्या शेजारी आम्ही विहिरी खोदलेले आहे. तुमचं म्हणणं बरोबर आहे. उद्या पण पाणी उचलू शकतो आपण त्याच्यातून, तर ते गड्ड्यामधून पण पाणी उचलू शकतो. त्याला बांधणे वगैरे हे तर शासकीय काम आहे, त्याला बांधलं पाहिजे असं बी नाही आहे. शेवटी तिचं पाणी मेच्या नंतरच खाली होईल, मे नाही बहुतेक जूनच्या नंतरच खाली होईल. ते त्या जिथे आता तुम्ही विहीर खोदली आहे
जून मध्येच होतो.
एकदम अवघड स्थिती आहे तिथे पाण्याची.
तिथे जर पाण्याचं खूप मोठ्या प्रमाणात पाणी असतं, आता मी जिथे विहीर खोदली आहे ते पाणी आहे, पण ती खचत नाही, खचली थोडीफार असते ते त्याच्यावर खचत नाही ती, ते चोपण आहे, त्याला खचायला हे पडत नाही. त्यामुळे आता आमच्या ज्या विहिरी ज्या ज्या नदीच्या शेजारी आहे त्याला काही अडचण नाही आहे, बांधल्या गेले नाही आहे.
इथं खचण्याचे पण चान्सेस आहे, कारण माती इथं डायरेक्ट गळ आहे,
नाही, हे बॅकवॉटर आहे भाऊ.
मग बॅकवॉटर सांगतो, बॅकवॉटरमध्ये खोदलेल्या आहे विहिरी,
नाही, जवळ आहे झालं
पूर्ण गळच आहे भाऊ, इथं पूर्ण गळ आहे. थोडंसं हार्ड सरफेस राहिला असताना तर मग तरी होऊन गेलं. पण जागा पण नाही पालिकेजवळ की दुसरीकडे कुठे शिफ्ट करता येईल. कुठे शक्य आहे का दुसरीकडे?
तिथंच इकडे तिकडे होईल जास्तीत जास्त.
ती जर झाली साहेब खरं सांगतो लवकर होईल विहीर, नाही तर होणार नाही, म्हणजे अवघड आहे.
फार तिथंच आजूबाजूला केलं तर काही अडचण नाही साहेब.
ती जी साहेब, ती जी नवीन एक विहीर
आजूबाजूला सोर्स लागला पाहिजे,
आपलीच जागा आहे ना भाऊ तेवढे.
सोर्स नाही, आपला सोर्सची गरज नाही ना,
सोर्स सोर्स लाग
नाही ना भाऊ, मध्ये आहे ना आपल्या नदीत.
आपला ओपन सोर्स आहे.
Open source.
Open
नाही सोड, आपल्याला जे आहे ना ओपन सोर्स आहे.
हा, नदीत पाईप आहे ना आपले डायरेक्ट
तो काय, तिथे एक विहीर ऑलरेडी आहे, पण ती कोणाची आहे माहीत नाही. आता कलेक्टर सरांनी म्हटलं की पाडून तिथंच करा. आपण ग्रामपंचायतला पत्र देऊ आणि तिथंच आपण काम सुरू करून देऊ.
देऊ संशय द्या पत्र, आजच द्या. कलेक्टर महोदय तुम्हाला कधीच सांगितलं, तुम्ही आजच पत्र दिलं पाहिजे ग्रामपंचायतला की ही विहीर आम्ही ताब्यात घेतोय.
आजच देतो मी, आजच देतो. येस येस
कलेक्टरने सांगितल्यावर विहीर आपण कधी एका मिनिटात ताब्यात घेऊ शकतो.
येस येस आपण आज देऊन देऊ. आपण ऑलरेडी जाहिरात देऊन कोणाचं ऑब्जेक्शन असेल तर ते मागवलं होतं, आतापर्यंत आपल्याला काही आलेलं नाही ऑब्जेक्शन
ऑब्जेक्शन आलेलं नाही आहे. कलेक्टरच्या माध्यमातून त्या याला आपण कलेक्टरचं नाव घेऊन याच्यात देऊन टाकलं पाहिजे ग्रामपंचायतला पत्र, एक दवंडी द्यायला लावून टाकली पाहिजे त्या ग्राम
ग्रामपंचायतला.
त्या गावात.
गावा गावाला एक तलाठ्याच्या सज्जन लावून टाकलं पाहिजे आणि विषय संपलं पाहिजे.
येस,
दोघं तलाठी आणि ग्रामसेवक दोघांना सांगा, ते त्यांच्या याला नोटीस लावतील, पंधरा दिवस टाइम द्यायचा आणि आपण ती ताब्यात घ्यायची. बी
आणि मग त्या ठिकाणी गेलं तर साहेब आपल्याला करता येईल.
काहीच अडचण नाही तिकडे. म्हणजे चांगली जागा आहे ती, कडक जागा आहे तिकडे.
ती जी विहीर आहे त्या विहिरीला नाही
साहेब, आम्ही कुठेही काम करत नाही. मध्ये केलं तर मग बाहेर काय अडचण आहे?
नाही, बाहेर ती जी आहे अं, आता तिथं अजूनही मला वाटतं पाणी नसेल आलेलं.
बाहेर काही अडचण नाही. नाही,
नाही खाल
आलेलं आहे.
तिथं नाही.
नाही नाही तिथपर्यंत पाणी
नाही, तिथं नाही.
तिथं पाणी नाही आहे ना?
नाही सर, ते उंचावर येते, उंचावर येते.
नाही, तिथं नाही.
मग तिथं आपल्याला उद्या परवा तिथे काम चालू करता येईल.
मला काय म्हणायचं, पहिला तुम्ही आता प्रोसेस करा.
कसं करतो कसं करतो पावसाळ्यात काम
नाही का? काय अडचण आहे तिथे?
पावसाळ्यात तिथे काम करायला काय अडचण आहे?
पावसाळ्यात ते माती वगैरे ओली असली आणि ढासळलं ना सर वरची.
माझ्यासोबत त्यांनी व्हिजिट करावं दोन लोकांनी.
तिथं नाही
काहीच कामच
मी येतो ना स्वतः.
साहेब, तिथं तिथं जे आहे ना साहेब, तुम्ही म्हणताय कुमार साहेब, हे जे म्हणताय ना तिथं पाणी नाही.
चला आजच जाऊ आपण. कामच करताय ना साहेब आता. अहो साहेब, तिथं पाणी नाहीये, परंतु तिथं आज तुम्ही कुठली विहीर खोदायची पावसात कशी खोदणार?
त्याच्या खाली.
पाऊस आला तर परत जमा होतो,
खोदायची नाही आहे विहीर आपल्याला.
मग हे जाऊ द्या ना, दोन चार आठ दिवस जाऊ दे.
खोदायला लागणार.
नाही, तुम्ही आज जी विहीर आहे ना तिला बांधून घ्या. खोदू आपण बांधल्यानंतर विहीर विहीर नंतर खोदल्या जाते.
कन्सल्टंट
विहीरला खोदण्यासाठी जेव्हा आपल्याला खोदायची लायक झाली विहीर, थोडं पाणी कमी झालं, त्या टायमाला आपण पाणी उपसा करून विहीर खोदू शकतो. एक वेळा ते स्ट्रक्चर बांधून घेतलं की विहीर कधी खोदल्या जाते.
जाऊन येऊ एकदा आम्ही.
जाऊन येऊ तुम्ही एक आम्ही आम्ही तुम्हाला काही आमचे एक्सपर्ट लोक जी जे विहीर नेहमीच बांधता किंवा विहीर खोदता ती मंडळी तुम्हाला त्या पद्धतीत सांगेल, सजेशन करेल, तुम्हाला योग्य वाटलं तर करूया.
चालेल,
त्या पद्धतीने
आणि दोन चार दिवस गेले तर गेले पावसाळ्याचे, काही अडचण नाही, पण
नाही नाही असं
थोडस
लवकर लावा तुम्ही.
आहे,
थोडंसं वातावरण मोकळं झाल्यानंतर.
पाऊस हे वात वरचं वातावरण बघ.
हा ते त्याची तर सगळेच वाट पाहतात, तो प्रश्न नाही आहे. पाऊस व्हायला पाहिजे, मग नंतर वातावरण मोकळं बी वाट पाहू ना.
तेवढं पाऊस त्याचा वेळ त्याला दिला पाहिजे.
हा, नाही नाही, बाहेर करू आपण.
आढावा बैठकीसाठी
सत्कार व्हायला करता नाही बाहेर.
बाहेर घेऊ, बाहेर नगरपालिका बाहेर
एक भाऊ एक कन्सल्टंट आहे.
आपले मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील
घेतो ना.
आपण पंधरा ऑगस्टला करणार होतो, पण पाऊस पडला.
हे पहिल्यांदाच आपल्या नगरपालिका सहा ते सात वर्षामध्ये पहिल्यांदाच आपल्या नगरपालिकेला यांचं पाऊल लागलेलं आहे.
नशिबाने
आणि असं वाटतंय काय की आमच्या मागे कोणीतरी आहे, बापा विना पोरग जसं असतं तशी कंडिशन ह्या सात वर्षात आम्ही पाहिलेली आहे. अनेक वेळा आमदार साहेबांना आम्ही विनंत्या केल्या, पण काही कारणावस्त आमदार साहेब इथे येऊ शकले नाही. परंतु सर्वात मोठा इश्यू होता की पाणी पुरवठा योजना, पाणी पुरवठा योजना ही आमची दहा वर्षापासून पेंडिंग होती. आमदार साहेब आले दोन ते तीन वेळा, राजू चौधरी असेल, मी असेल, बद्री भाऊ असेल, श्यामभाऊ असतील, आम्ही गावाच्या पाणी पुरवठ्यासाठी आमदार साहेबांकडे दोन तीन वेळा जाऊन जेव्हा भेट घेतली, आमदार साहेबांनी सांगितलं की बुवा सरकार हे आपलं आहे आणि जास्तीत जास्त मी तुम्हाला वर्षभरामध्ये ही पाणी पुरवठा योजना मंजूर करून देईल आणि दिलेलं वचन त्यांनी ते पूर्ण केलं. त्याचबरोबर आमदार साहेब अनेक असे कामं आहेत की न भूमिपूजनला आले न लोकार्पण लोकार्पणाला आले. एखादी नेता असेल तो दहा घमेला जर कुठं काम करत असेल तर येऊन फोटो काढतो. आणि ह्या ठिकाणी आमदार साहेबांनी नगरपालिका सोडून बीएमसीच्या माध्यमातून ह्या गावाच्या विकासासाठी विकासासाठी अनेक असे कामं करून दिलेले आहेत आणि त्या ठिकाणी आजपर्यंत भाऊंनी पावही पायही ठेवलेला नाही. गावकऱ्यांतर्फे भाऊ मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो की आपण केलेले जेवढी कामं असतील आणि जे उद्घाटन आणि लोकार्पण राहिलेले असतील, कमीत कमी त्या ठिकाणी तुम्ही एवढी मेहनत केली आमच्या गावासाठी, पण आजपर्यंत त्या ठिकाणी आपली उपस्थिती नाही किंवा लोकार्पण नाही, असे जे अनेक कामं पेंडिंग पडलेली आहे. त्याचबरोबर एक मोठा इश्यू होता, पाणी पुरवठा योजना ही मंजूर करून आली, अठरा ते बावीस कोटी रुपयांची ही पाणी पुरवठा योजना आहे. आणि भाऊला जेव्हा आम्ही सांगितलं की भाऊ येऊन फक्त एक नारळ सोडून द्या, तर भाऊ बोलले की कामं करून घ्या पहिले, बघू नंतर. आज ती योजना पूर्णत्वाकडे आहे आणि शेवटच्या टप्प्यात असूनही भाऊ आजपर्यंत एकाही ठिकाणी आलेले नाही. आणि आज फक्त एवढ्यासाठी आले की गावाच्या कंप्लेंट ही पाणी पुरवठ्या संदर्भात खूप वाढत होत्या, त्यानिमित्त भाऊंनी एक आढावा लावली आणि कॉन्ट्रॅक्टर असेल, सीओ साहेब असेल, त्यांना आपल्या माध्यमातून जे काही सूचना करायच्या होत्या ते करून दिल्या आहे. आणि ये-, येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर ही पाणी पुरवठा योजना पूर्णत्वास येईल अशी भाऊन गवाही दिलेली आहे. आणि याच्यानंतर ही राजू भाऊंनी जी सूचना मांडली की व आम्हाला पाच टक्के जे काही नगरपालिकेला आम्हाला भरावं लागत होतं नगरपालिका हिस्सा म्हणून, तेही माफ करून मी देईल. आता पाच टक्के म्हणजे किती? पाच टक्के खूप विचार करायचा पाच टक्के खूप कमी आहे. कमीत कमी ते एक ते सव्वा कोटी आपल्याला भरावं लागणार होतं, तेही आज आम्हाला भाऊंनी आणि ते तो फंड जो आहे नगरपालिका निधी असेल, नगरपालिका फंडातून ते आम्हाला द्यावा लागणार होता.
कोटी हा खूप रक्कम.
परंतु आता तो पैसा जर भाऊंनी तिथून माफ करून आणला तर हा पैसा आपण गावाच्या विकासासाठी नक्कीच आपण ते खर्च करू आणि विकासामध्ये ती भर पडेल. भाऊंना एक विनंती आहे की आपण या निमित्त आला आणि आता वारंवार याल अशी मी तुम्हाला हे करतो की तुम्ही वारंवार या. आणि पुढच्या काळात आता इलेक्शनही आहे आणि आमचा असा विचार आहे की आपल्यासारखे काम करणारे आमदार जर आमच्या पाठीशी असले तर नक्कीच या गावाचा विकास याच्यापेक्षा दुप्पटीनं होणार आहे, असे सांगून दोन शब्द मी संपवतो. जय हिंद.
ही.